हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर बघा इथे कशी माझी तुळशी मस्त अशी वाऱ्याबरोबर डोलते आणि हा माझा मंद पेटणारा असा दिवा. तर इथे बघा मी सकाळची सर्व कामं करून घेत होते, म्हणजेच की कपडे वाळत घालून घेणं किंवा काही. तर देवांशला घ्यायला जायच्या आधी मी हे करून घेतलं होतं की कपडे वाळत घालून घेतले होते, घरातला केर काढून घेतला होता. बाकी सर्व जी काही थोडी बहुत कामं असतात, च बेडची चादर वगैरे लावणं, ते मी सर्व करून घेतलं होतं देवांशला स्कूलला आणायला जायच्या आधी. कारण हा कालचा ब्लॉग आहे, तर म्हणजे मी काल शूट केला आहे, आज एडिटिंग करून मग अपलोड करते. तर देवांशची एक्झाम काल लास्ट पेपर होता त्याचा, तर त्याच टेन्शनमध्ये होते मी, म्हणून काही दिवस बरोबर असे ब्लॉग येत नव्हते. दोन दिवस तरी आपले ब्लॉग आले नाही आहेत. मग काल त्याचा लास्ट पेपर होता, जरा टेन्शन कमी वाटलं, टेन्शन कमी झालं म्हणजे हलकं झालं जरा डोकं, म्हणून मग म्हटलं चला आज जरा ब्लॉग शूट करावा, म्हणून मग हा ब्लॉग शूट केलेला आहे मी. तर बघा हे ह्या काढून ह्या काय म्हणतात हो याला, मला पण नाही माहिती, हे स्पंजचे काही गादे आहेत सोप्याच्या, त्या काढल्या सगळ्या व्यवस्थित छान असं हे करून घेतलं, झाडून वगैरे घेतलं, सोफ्याच्या खालून वगैरे कचरा काढून घेतला. तर बघा देवांशच्या गाड्या वगैरे सुद्धा सोफ्याच्या खालून निघतात. ते काय करावं देवांश कुठे कुठे काय काय वस्तू टाकून ठेवेल त्याचा काही नेम नाही. तर मग सगळं घर क्लीन करून घेतलं जरा, म्हणजे असं दिसतं ना आपल्याला की इथे इथे धूळ बसले किंवा काय, मग ती जोवर आपण साफ करत नाही तोवर असं वाटत राहतं की अरे यार हे हे राहूनच गेलं आपल्याकडून. म्हणून मग म्हटलं आज वेळ आहेच मला, तर मग मी हे सगळं करून घेते. तर हे सगळं मी देवांशला घ्यायला जायच्या आधी केलं होतं आणि मग मी कचरा वगैरे केर वगैरे काढून देवांशला घ्यायला गेले आणि मग तिकडून आल्याच्या नंतर माझी बाकीची जी काही कामं होती म्हणजे लादी वगैरे पुसणं असेल किंवा काय, तर ते नंतर केलं होतं मी. कपडे वगैरे वाळत घालून गेले, कारण कपडे कसं होतं, कपडे सकाळी पाणी आले की मग धुवून होतात, मग त्याच वेळेला धुवून झालेले कपडे मग म्हटलं चला वाळत पण घालून घेऊयात, माझ्याकडे होता अर्धा तास तसं, मग अर्ध्या तासामध्ये सगळी कामं केली. आणि आता ही भांडी वगैरे मी देवांशला घेऊन आल्याच्या नंतर घासते. आता मध्ये मध्ये बघा देवांशी लुडबुडसुद्धा सुरू होईल, कारण की तो घरी असेल तर हॉल काही रिकामी नसतो. जे कोणी माझे ब्लॉग्स बघत असतील डेली त्यांना माहीतच असेल की देवांश मध्ये मध्ये असतोच असतो हॉलमध्ये वगैरे. तर तो त्याला घेऊन आली, घेऊन आल्याच्या नंतर मग भांडी घासून घेतली. ही सकाळपासूनची जी काही भांडी होती ती घासून घेतली. कामं करायला तसं बघायला गेलं तर आज मला बराच उशीर झाला होता, साडे अकरा वाजले होते. देवांशला घेऊन आली पावणे बारा वाजता, साडे अकराला तो सुटतो, तर त्याला पावणे बारापर्यंत आम्ही आलो घरी. मग त्याच्यानंतर मी भांडी घासून घेतली, लादी पुसून घेतली. दोनच कामं बाकी होती, भांडी आणि लादीची, म्हणून मग म्हटलं होऊन जातील चला. तर साडेबारा एकपर्यंत माझं सगळं आवरलेलं होतं, स्वयंपाक पाणी वगैरे सगळं. मग मला जेवढं काही शूट करता आलं तेवढं मी शूट केलं. तर इथे बघा मी गॅस ओटा वगैरे पुसून घेत होते. गॅस ओटा जास्त काही खराब नव्हता, म्हणजे रात्री तर आपण रात्री तर मी तरी पुसूनच झोपते, त्याच्यामुळे काही तो खराब नव्हता, तो स्वच्छच होता. आणि जेव्हा कधी जेवण करते तेव्हा पण जरा काळजी घेते की गॅस ओटा स्वच्छ राहील ह्याची. जेव्हा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जेवण बनवायचं असतं ना त्याच वेळेला काय तो आपला गॅस ओटा जास्त खराब होत असेल. माझ्याकडून तर असं कधी होत नाही की जेव्हा कमी जेवण बनवायचं असेल तेव्हा मी गॅस ओट्याला तशी म्हणजे काळजी घेते की त्याला जास्त खराब होऊ देत नाही, कारण कुठे एवढं त्याला हे करत बसणार ना, खराब झाला की तो बरोबर पण नाही दिसत ते, म्हणून मग असंच मध्ये मध्ये साफ करून घेत असते. आता आता गॅस ओटा काही पुसायचा नव्हता माझा, तरी पण मी आपला फडका मारून घेतला होता, कारण की तो स्वच्छच होता. म्हटलं जाऊ दे चल, भांडी घासतोय तर गॅस ओटा पण पुसून घ्यावं. तर बघा इथे माझं हे सर्व हे रोजचं सकाळ संध्याकाळ मला ना कपड्याने नुसता गॅस ओटा पुसला ना अजिबात पटत नाही, नाही म्हणजे नाही पटत. असं वाटतं ना की मी गॅस ओटा पुसलाच नाही आहे, म्हणून मग असं होतं की नाही मी मस्त घासणार वगैरे क्लीन करणार वगैरे असं तसं असतं. पण आत्ता गॅस ओटा माझा काही खराब नव्हता, तुम्ही पण बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. म्हणून मग मी असा कपडा फिरवला. आणि जर हा कपडा आपण गॅस ओटा पुसतो तो जर तेलकट असेल तर मग काही खरंच नाही, मग तो पूर्ण गॅस ओटा तेलकटच होऊन जातो आपला. म्हणून मग तो कपडा आधी आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, जे काही आपले गॅस ओट्याजवळचे कपडे असतात ते स्वच्छ आधी ब्रशने घासून घासून धुवून घ्यायचे, जेणेकरून आपण ज्या वेळेस गॅस ओटा पुसू त्यावेळेस ते कपडे मात्र क्लीन असतील. तर मग भांडी वगैरे घासून झाल्याच्या नंतर पहिली आली बाहेर, ते बघा इथे मी खाली वाकून बघते ना, तर ती खाली आमच्या इथे ना ते कचरेवाले आहेत ना, म्हणजे आमच्या बिल्डिंगमधलं जे कचरा हे करतात ते आहेत ना, त्यांची ते लोकं खालीच राहतात. तर मी फर्स्ट फ्लोअरला राहते आणि ते लोकं खाली राहतात. तर म्हटलं त्यांची मुलं वगैरे आहेत का काय खाली, कारण ते खेळत असतात ना दिवसभर तिथेच असतात खाली या माझ्या विंडोच्या खाली, बाल्कनीच्या खाली म्हणजेच. तर मग बघत होते की ते आहेत का, उगाच त्यांच्या अंगावर पाणी वगैरे उडायचं ना, आणि ती लहान लेकरं आहे तो छोटी छोटी म्हणून. तर ती नव्हती म्हणून म्हटलं चल पाणी घालून घ्यावं. आणि पाणी घालण्याचं कारण म्हणजे मी रोज सकाळी पाणी घालते झाडांना, पण आज काय झालं माझ्या मिस्टरांनी झाडांना पाणी घात झाडांना पाणी घातलं. तर त्यांनी झाडांना पाणी घालताना ते फक्त त्या त्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्या कुंड्यांमध्ये पाणी ओततात, ते पूर्ण मनी प्लांटच्या वरतून असं पानं वगैरे धुवत नाहीत. कारण की काय होतं ना, आता मी तुम्हाला बोलले की प्रचंड धूळ येते आमच्या इथे, आणि मग त्या धुळे धूळ कशी त्या मनी प्लांटच्या पानांवरती पण उडते. आणि मग असं होतं की आपण बाहेर जाऊन बसलो की असं वाटतं ए पानं कशी धुळीने माखलेत असं तसं. म्हणून मग मला ती सवयच लागली की मी झाडांच्या पानांवरती सुद्धा पाणी घालते आणि झाडं स्वच्छ धुवून घेते. तर मग तेच करत होते मी. आणि मग तिथून आल्याच्या नंतर म्हटलं आता लादी पुसावी. लादी पुसताना डस्टिंग तर रोजचीच असते, पण मी दरवाजा वगैरे कधी रोज पुसत नाही, आठवड्यातून एकदा दोनदा पुसते. तर दरवाजा पण खूप असा खराब झाला होता, म्हणून म्हटलं मागून पुढून ह्याला व्यवस्थित पुसून घ्यावं. तर दरवाजाला पण मागून बघा कलर आहे, तो पण ऑइल पेंट आहे, त्याच्यामुळे प्लास्टिक पेंट आहे सॉरी, म्हणून काही वाटत नाही, फुसू वगैरे शकतो मी, पूर्ण कलर पुसू शकते, प्लास्टिक पेंट आहे.
तर म्हणून मग मी कलर वगैरे जिथे जिथे मला दिसत होतं की डाग आहेत म्हणून, तर ते डाग मी सर्व काढून घेतले. कारण देवांशचं कसं होतं माहिती आहे, देवांश काही खातो काय करतो तर ते डायरेक्ट भिंतीला वगैरे हात पुसतो. लहान लेकरांचं तसंच असतं, घरात असतील तर असंच करतात ते. म्हणून म्हटलं चला हे आधी क्लीन करून घेऊयात, आज टाईम आहेच आपल्याकडे, तर टेन्शन फ्री पण होते मी. म्हणून म्हटलं चल आवरूनच घेऊ आज सगळं जे काही एक्स्ट्राची कामं आहेत. आता हा टेबल तर मी रोज डस्टिंग करते, कारण तो मला करावाच लागतो. देवांश आमचा आहे तो काय पसारा किती करतो ते माझे जे कंटिन्यू ब्लॉग बघतात त्यांना माहीतच असेल आमचा देवांश किती पसारा करतो ते. तर मग तेव्हा मला ते करावंच लागतं. आणि धूळ पण प्रचंड येते त्याच्यामुळे सुद्धा, कारण जरा खिडकी उघडी ठेवली की पूर्ण टेबल वगैरे धुळीने माखून जातात. मग ते असं क्लीन रोजच्या रोज केलं की तेवढ्यापुरती जरा बरं वाटतं बघायला. आणि हा आणि हे कडप्पे तर बोलूच नका, बापरे, ह्याला तर मी एवढं पुसते तरीसुद्धा दोन दोन तासांनी हे खराब होतात. काय बोलायचं आता, तिकडनं खिडकीतून सगळी धूळ येते आतमध्ये. संध्याकाळच्या वेळेला चहा घेण्यासाठी किंवा केस वगैरे विंचरण्यासाठी जाऊन तिथं बसलं की बघितलं तर आधी धुळीतच बसावं लागते, लक्षच जात नाही की तिथं धूळ असेल म्हणून. तर असं वाटतं अरे आत्ताच तर पुसलं होतं, पुन्हा धूळ, असं काहीसं आहे. तर अशीच माझी कामं होती घरातली, थोडीफार मी तुम्हाला दाखवली आहेत, कारण पूर्ण शूट करता आलं नाही. म्हणजे करायचं होतं मला पूर्ण स्वयंपाक वगैरे करताना, पण ते नाही झालं, काय माहिती का, म्हणजे असं कॅमेरा ऑन करायचंच विसरून जायचे मी, म्हणून मग ते माझ्याकडनं झालं नाही. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. तर बघा इथे मी लादी वगैरे पुसत होते, लादी पुसून घेते आधी, पूर्ण डस्टिंग करून घेते आणि मगच लादी पुसते, म्हणजे ते बरं पडतं जरा, आधी डस्टिंग आणि मग लादी पुसायला. तर बघा हे कडप्पे वगैरे सुद्धा मी रोज पुसून घेते खिडकीचे. तर इकडून बघा ना काही जागाच नाही धूळ येण्यासाठी, म्हणजे पूर्ण असं बिल्डिंग आहे चारी बाजूने, तरी सुद्धा धूळ कुठून येते मला काही कळत नाही. एवढी सगळी हवेनी येत असेल बहुतेक, हवेनीच येते. तर बेडरूमच्या इकडनं तरी जागा आहे, कारण तिकडून गाड्या वगैरे ये जा करत असतात, पण इकडे तर काही नाही तरी सुद्धा येते. तर चला मग आपला ब्लॉग आता इथेच थांबूयात, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. तर चला बाय, टेक केअर.